नाश्ता म्हणजे वेगवेगळे प्रकार असतात, पण अगदी सोपा नाश्ता बनवायचा कसा, तर एकदम सोप्या पद्धतीने बाजरीचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यापासून आपल्याला हे धपाटे बनवायचे आहेत. तर अगदी दहा मिनिटात होणारी रेसिपी आणि खायला पौष्टिक, अतिशय सुंदर, खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा तिळकुट कोरट्याची चटणी असं कशासोबतही दह्यासोबतही तुम्ही खाऊ शकता, अगदी पौष्टिक. तर अशाच रेसिपी पाहण्यासाठी शालिनी डॉटरला सबस्क्राईब करा. तर आपण काय काय घेतले बघा, ओली मिरची, आलं लसूण, ओली मिरची, जिरे, बडीशोप, मीठ घालण्याचं एक वाटण तयार करायचं आहे. हे वाटणच आपल्याला याच्यात वापरायचं आहे. तर हे वाटण कसं तयार झालं आहे बघा, अतिशय मस्त बारीक झालेलं आहे आणि एकत्र झालं की छान होतं, म्हणून आपण मिक्सरला थोडंसं लावून घ्यायचं आहे. तर हे वाटण आपण ठेवूया. आता बाजरीचं पीठ मी घेते. बाजरीचे आपल्याला थालीपीठं बनवायचे आहेत. दोन वाट्या बाजरीचं पीठ घेते, एक वाटी तांदूळाचे पीठ घेते, दोन तीन चमचे डाळीचं पीठ घेते, कारण खुसखुशीत व्हायला पाहिजे ना, आणि अर्धी वाटी मला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी तीळ घेतलेत, खूप सारे तीळ घेतलेत आणि वाटण घालायचं आहे आपल्याला याच्यात. वरून दोन चमचे तेल घालते, म्हणजे अतिशय खुसखुशीत तोंडात विरघळणारी जी थालीपीठ असतात ना तेच होणार आहे. तर तुम्ही नक्की करा आणि मला कमेंट करा. आता आपण काय घेतले बघा, कांद्याची पात घेतलेली आहे, मेथीची भाजी, पानं पानं, खूप सारी कोथिंबीर आणि चिरलेला कांदा, अगदी मस्त मॅश करून घ्यायचं या पिठात. अतिशय सुंदर थालीपीठं होतात, फक्त तुम्ही करून बघा आणि मला कमेंट करा की इतकी छान थालीपीठ ताई झालीत कशी. तर अशीच थालीपीठं पाहण्यासाठी तुम्हाला शालिनी डॉटर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. अगदी दोन्ही हाताने मी चोळलं बघितलं ना तुम्ही. आता थोडं थोडं घालून पीठ पाणी घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. अगदी गोळा करून घ्यायचा, असा गोळा होतो बघा, असा गोळा करायचा. आता आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि पोळपाटावर कापड घालून घ्यायचं आहे. मी छोटंसं नॅपकिन घेतलं आहे, भिजवून घेतलं आहे ते पिळून. आता मी बाउलमध्ये पाणी घेतलं आहे, छोटासा एक गोळा तोडून घेते आणि पाणी लावून आपल्याला त्याच्यावर थापायचं आहे. तर मी कापडाला परत एकदा पाणी लावायचं आहे. पाणी कसं शिंपडते बघा, असं पाणी शिंपडायचं, त्याच्यावर गोळा ठेवायचा आणि पाण्याच्या हातानंच हे आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. म्हणजे अतिशय सुंदर आणि छान थालीपीठ होतं. अगदी बघा कसं मी परत एकदा हात फिरवला आहे. तव्यावर मी तेल टाकले, तवा एकदम गरम आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे थालीपीठ घालायचं आहे. वरून थोडंसं पाणी घाला म्हणजे पटकन निघतं. तर असं पाणी लावून परत एकदा आपण काढून घ्यायचं. दोन्ही बाजून तिन्ही बाजूने असं तेल सोडायचं आणि झाकायचं. एक दोन मिनटं झाकायचं म्हणजे खालची बाजू अगदी छान होते. नंतर आपल्याला दुसरी बाजू पलटवून घ्यायची आहे. म्हणजे दोन्ही बाजूनी शेकलं की अतिशय सुंदर थालीपीठ होतं. आणि गव्हाचं पीठ थोडंसं वापरलं आहे त्याच्यामुळं मऊसूत खायला अतिशय सुंदर तोंडात विरघळणारं असं हे थालीपीठ आपलं तयार होतं. अगदी दहा मिनटात पटकन होणारी रेसिपी.